प्रजनन दरातील लक्षणीय घट लक्षात घेता दक्षिण भारतातील काही राज्ये कुटुंब नियोजनाच्या दिशेने बदल करत आहेत आणि आता लोकांना अधिक मुले होण्यासाठी प्रोत्साहित केलं जात आहे. गेल्या वर्षी भारताने लोकसंख्येच्या बाबतीत चीनला मागे टाकले आणि जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश बनला. सध्या भारताची लोकसंख्या सुमारे 145 कोटी इतकी आहे. भारतातील लोकसंख्येची जलद वाढ हे एक मोठं आव्हान म्हणून पाहिलं जातंय आणि सरकार लोकसंख्या नियंत्रणावर सातत्याने भर देत आहे. 2019मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हटले होते की, मोठी लोकसंख्या देशाच्या विकासात अडथळा आणू शकते. आता सध्या भारतातील काही राजकारणी लोकसंख्या वाढीबद्दल नव्हे तर घटत्या प्रजननाबद्दल आणि स्थिर लोकसंख्या सुनिश्चित करण्यासाठी पुरेसा जन्मदर नसल्याची चिंता व्यक्त करत आहेत. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन. लोकसंख्या नियंत्रणाला प्रोत्साहन देण्याऐवजी चंद्राबाबू नायडूंनी कुटुंबांना अधिक मुलं जन्माला घालण्यासाठी प्रोत्साहन दिले. त्यांनी एक कायदा देखील मांडला, ज्यानुसार फक्त दोन किंवा त्यापेक्षा जास्त मुलं असलेले लोक स्थानिक निवडणुकीत उमेदवार होऊ शकतील. काही दिवसांनी तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टॅलिन यांनीही असाच विचार मांडला. त्यांनीही तिथल्या लोकांना आणखी मुलं जन्माला घालण्यासाठी आवाहन केले. अनेक दशकांपासून आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि इतर भारतीय राज्यांनी ही लहान कुटुंबांना सक्रियपणे प्रोत्साहन दिले आहे. लोकांना स्वतःला दोन मुलांपर्यंत मर्यादित ठेवण्यासाठी प्रोत्साहित केले गेले आहे. अशा परिस्थितीत मोठा प्रश्न असा आहे की, दक्षिण भारतातील राजकारणी आता लोकांना जास्त मुलं होण्यासाठी प्रोत्साहित का करत आहेत? 1880 ते 1970 पर्यंत जन्मदराचा आकडा हा खूप होता, म्हणजेच एक स्त्री सरासरी 5 ते 6 मुलांना जन्म देत होती. 2022 पर्यंत हा आकडा प्रति महिला अंदाजे 2 मुलांवर आला. कमी जन्मदर हा भारतभर चिंतेचा विषयच नाही. मात्र दक्षिण भारतातील राज्य विशेषतः चिंतेत आहेत. सुमारे 24 कोटी लोकसंख्या असलेल्या तमिळनाडू, केरला, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या पाचही राज्यांमध्ये जन्मदर झपाट्याने घसरलेला आहे. 1950च्या दशकात लोकसंख्या नियंत्रित करण्यासाठी राष्ट्रीय कुटुंब नियोजन धोरण स्वीकारणारा भारत हा पहिला देश होता. भारत सरकार पुढे येणाऱ्या वर्षी जनगणना करू शकेल अशी अपेक्षा आहे. त्यानंतर लोकसंख्येच्या आकडेवारीच्या आधारे संसदेच्या जागेचे वाटप पुन्हा करता येईल. दक्षिण भारतातील अनेक राज्यांना भीती वाटत आहे की यामुळे त्यांच्या राज्यातील संसदेची जागा कमी होऊ शकतात.
कारण आता त्यांची लोकसंख्या उत्तर भारतातील काही राज्यांपेक्षा खूप कमी आहे. यामुळे दक्षिण भारतातील राजकारणी लोक जन्मदर वाढवण्याचे लोकांना प्रोत्साहन करत आहेत. आणि याच कारणामुळे लोकांना प्रोत्साहित केलं जात आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.